नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Janta sangharsh news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
छत्रपती शिवाजी रात्र महाविद्यालय सोलापूर आणि सारथी युथ फाउंडेशन सोलापूर यांच्या वतीने छत्रपती शिवाजी रात्र महाविद्यालयात राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीने भारतीय संस्कृतीतील पारंपरिक सण रक्षाबंधन दिनाचे औचित्य साधून राखी बनवण्याच्या कार्यशाळेचे आयोजन महाविद्यालयात करण्यात आले होते. एक राखी तंबाखू व्यसनमुक्तीची या उपक्रमांतर्गत राखी बनवण्याचे प्रशिक्षण रात्र महाविद्यालयातील मुलींना देण्यात आले. यामध्ये सारथी युथ फाउंडेशनचे सचिव रामचंद्र वाघमारे, कोर कमिटी सदस्य प्रसादचंद्र अतनूरकर, कोर कमिटी सदस्य हनुमंत सलगर आणि सारथी युथ फाउंडेशन स्वयंसेवक आदित्य वाघमारे यांच्या समेत या प्रशिक्षणाला प्रशिक्षका म्हणून उपस्थित असलेल्या सारथी युथ फाउंडेशनच्या स्वयंसेविका स्नेहा येरगुंटला, कांचन सुरवसे आणि दिव्या वाघमारे या उपस्थित होत्या. या कार्यशाळेच्या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून आदरणीय प्राचार्य डॉक्टर मधुकर पवार हे उपस्थित होते. यावेळी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर मधुकर पवार यांच्या हस्ते पाहुण्यांचे पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी सारथी फाउंडेशनचे वाघमारे यांनी सारथी फाउंडेशनच्या कार्याची ओळख करून दिली व त्यांच्याकडून विद्यार्थ्यांना दिल्या जाणाऱ्या विविध कार्यशाळेच्या बद्दल माहिती दिली. अध्यक्षीय भाषणात डॉक्टर पवार सर म्हणाले की आपण करत असलेले कार्य अत्यंत स्तुत्य आहे. समाजाबद्दल या कार्याची गरज असल्याचेही ते म्हणाले व आमच्या महाविद्यालयातील विद्यार्थ्यांकरता आपण या ठिकाणी एकत्र येऊन राखी प्रशिक्षण दिल्यामुळे आमच्या विद्यार्थिनीने स्वतः राख्या बनवण्याचा आनंद प्राप्त केला, त्याबद्दल सारथी युथ फाउंडेशनचे त्यांनी आभारही व्यक्त केले. अंजुषा सूर्यवंशी यांनी स्वतः राख्या बनवण्याचे कौशल्य प्राप्त करून स्वतः राख्या बनवल्या व बनवलेल्या राख्या पाहून त्यांना आनंद झाल्याचे आपल्या मनोगतात त्यांनी सांगितले. राखी बनवण्याच्या या कौशल्यामुळे विद्यार्थिनींना एक वेगळा आत्मविश्वास यातून प्राप्त झाल्याचे यावेळी मनोगतात कुमारी धनशेट्टी म्हणाल्या. या कार्यक्रमाच्या वेळी doctor Rani Mote, Varsha Rani Shinde, doctor Valmiki Kirtikar, doctor Nagesh Gaikwad, doctor Arun Mitragotri, doctor Ohal Abhimanyu यावेळी उपस्थित होते. या तयार झालेल्या राख्या महाविद्यालयाच्या वतीने राखी पौर्णिमे दिवशी विद्यार्थ्यांना राखी बांधण्यासाठी महाविद्यालयाच्या वतीने उपयोग केला जाणार आहे. यावेळी संतोष अलकुंटे, केशव लोंढे यांनी हा उपक्रम यशस्वीतेसाठी प्रयत्न केले. यावेळी राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे वर्षभरातील होणाऱ्या कार्यक्रमाचा आढावा व कार्यशाळेच्या आयोजन पाठीमागील हेतू व उद्देश आपल्या प्रास्ताविकात डॉक्टर युवराज सुरवसे यांनी करून दिले. यावेळी कार्यक्रमाप्रसंगी आभार प्रदर्शन डॉक्टर अरुण सोनकांबळे यांनी केले.
तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.